सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चेहडी गावाजवळ असलेल्या दारणा नदी पात्रात काल दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास निकामी बॉम्ब सापडल्याने एकच खळबळ माजली आहे. हा बॉम्ब दुसऱ्या महायुद्धाच्या काळातील असण्याची शक्यता असल्याची चर्चा सुरू आहे. स्थानिक नागरिकांना हा प्रकार लक्षात आल्यावर त्यांनी nashik रोड पोलिसांशी संपर्क करून माहिती दिली आहे. फुटलेल्या स्थितीत असल्याने तो निकामी झालेला असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. शहर पोलीस दलाच्या बॉम्ब नाशक पथकाकडून त्याची तपासणी झाल्यावरच वस्तुस्थिती समोर येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी आज दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:15 वाजता दिली आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच nashik रोड पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. दारणा नदीच्या पुराच्या पाण्यात हा बॉम्ब वाहून आला असल्याची शक्यता आहे. या बॉम्बची रचना पाहता तो दुसऱ्या महायुद्धातील असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दारणा आणि तिची उपनदी वालदेवी या दोन्ही नद्या nashik रोड आणि देवळाली कॅम्प या लष्कराचे प्रशिक्षण केंद्र असलेल्या तोफखाना केंद्राच्या परिसरातून वाहतात. त्यामुळे हा बॉम्ब नेमका नदीपात्रात कसा पोहोचला याचा शोध nashik रोड पोलिसांकडून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.